बोलो येशू मसीह की. डोळे बंद करू, आपण प्रार्थना करूया. Thank you Jesus. स्वर्गीय परमेश्वरा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावामध्ये आम्ही सर्व लेकरं मिळून तुला धन्यवाद देतो. या दुपारच्या वेळेमध्ये तुझ्या चरणाजवळ तू आम्हाला घेऊन आलास आणि आज आम्ही सर्वजण तुझी सेवा करणारे लोक आहोत आणि ती मोलाची संधी, ती सोन्यासारखी संधी प्रभू आमच्या जीवनाला तू जोडलीस, त्याबद्दल आम्ही सर्वजण तुझे आभार मानतो. पुन्हा एकदा प्रभू पवित्र आत्मा, तू आमच्या हृदयाची भेट घे. Hallelujah, thank you Jesus. आणि आज प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक लेकरांना आशीर्वादित कर. तुझ्या पवित्र नावाचा धन्यवाद तू करून घे. प्रभू येशूच्या नावाने प्रार्थना मागतो, आमेन. देवबापाची स्तुती असो. आणि पुन्हा एक बार पुन्हा एकदा देवाच्या पवित्र वचनाकडे आपण वळूया. किती लोक देवाचं वचन ऐकण्यासाठी तयार आहे? आपले हात देवाला दाखवा. कमान चर्च. मी देवाचं वचन ऐकण्यासाठी तयार आहे. मी देवाचा शब्द ऐकण्यासाठी तयार आहे आणि देव माझ्या संग बोलणार आहे. आमेन. चला, आणि आता जो शास्त्र भाग आपण घेतलेला आहे हा नीतिसूत्राच्या पुस्तकातून घेतलेला आहे. नीतिसूत्राचं पुस्तक हे शलमोन राजाने लिहिलेलं आहे आणि शलमोन राजा हा दाविदाचा पुत्र आहे. आणि मग आज आपण ते वाचूया. आणि आजचा विषय आहे आनंद न करण्याची ताकीद. म्हणा, आनंद न करण्याची ताकीद. आनंद न करण्याची ताकीद किंवा इशारा. आजचा सब्जेक्ट, आजचा विषय हा आहे. आता पाहूया नीतिसूत्राचं पुस्तक याचा अध्याय क्रमांक चोवीस आणि वचन क्रमांक सतरा आपण वाचूया.
तुझा वैरी पडला तर त्याबद्दल आनंद मानू नको, तो जमीनदोस्त झाल्याने तुझे मन उल्हासू नाही.
तुझा वैरी पडला. वैरी किती लोकांना आहेत? दुश्मन, वैरी, अजून शत्रू किती लोकांना आहेत?
Praise Lord. आपल्याला शत्रू नाही, आपल्याला वैरी नाही, पण आपला एक वैरी आहे. त्याचं नाव सब जन बोलेंगे, उसका नाम क्या है? शैतान उसका नाम है. हालेलुया. पण देवाच्या वचनात या ठिकाणी लिहिलं आहे की या मनुष्याबद्दल लिहिलेलं आहे, तुझा वैरी पडला त्याबद्दल आनंद मानू नको. काय मानू नका?
आनंद मानू नको.
या पृथ्वी तलावरती तुम्ही आणि सगळे लोक जीवन जगत आहोत. म्हणा सगळेजण आमेन. देवाची कृपा तुमच्या आणि माझ्या जीवनावरती आज आहे. परमेश्वराची ओळख येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये तुम्हाला आणि मला सगळ्या जणांना झाली आहे. आणि मग तुम्ही आणि सगळेजण देवाची सेवा कार्य करत आहोत. या अगोदर प्रभूची सेवा कार्य करण्याच्या अगोदर जगामध्ये तुम्ही आणि जीवन जगत असताना तुम्हाला आणि मला फार वैरी होते. क्षणाक्षणाला शत्रू आमच्या समोर आहे. तो बांधावरचा असल, शेजारी असल, नाही का, बोरवरून वादविवाद झाले तो शत्रू असल, कामाचा त्या ठिकाणी नोकरी गेली तो शत्रू असेल, व्यवसाय करत असताना त्या ठिकाणी शत्रू झाला असेल. प्रत्येक क्षेत्रामध्ये आमचे शत्रू झालेले आहेत. आणि त्या काळामध्ये तुम्ही आणि मी वैरी किंवा शत्रू ज्यावेळेस आमच्या पासून काहीतरी त्यांनी फायदा करून घेतला आणि आम्हाला त्यांनी दगा दिला किंवा आमच्या बरोबर विश्वासघात त्या लोकांनी केला, मग आम्ही त्यांना असं बोलताना पाहिलं किंवा आम्ही बोलताना आमच्या मुखातून असे उद्गार निघाले, बघू बघू किती दिवस तुझं चांगलं होतंय, किती दिवस तुझं भलं होणार, किती दिवस तुझं चांगलं होणार, किती दिवस तू या पैशावरती जीवन जगणार, उड्या मारणार, बघल मी माझ्या डोळ्यांनी, आहे ना. आणि मग कालांतराने तो माणूस पडला किंवा त्याचा ऍक्सिडेंट झाला किंवा तो झाडावरून पडला, त्याचा हातपाय मोडला असेल, तो विहिरीत पडला असेल, त्याचं काही ना काही नुकसान झालं असेल, त्यावेळेस पूर्वीच्या काळामध्ये तुम्ही आणि मी उल्हास करायचो.
आनंद करायचो, बरं झालं बरं झालं, लय मला त्रास दिला त्याने, लय मला बोलत होता, लय माझ्या पाठीमाग हात धुवून लागला होता. त्या शत्रूला आम्ही बोलत राहिलो. परंतु देवाच्या लोकांनो, आज तुम्ही आम्ही एक आदरणीय जीवन जगत आहोत, एक विश्वासाचं जीवन जगत आहोत, एक सामर्थ्याने भरलेलं जीवन जगत आहोत, ज्ञानाने भरलेलं जीवन जगत आहोत, देवाच्या भयामध्ये तुम्ही आणि मी जीवन जगत आहोत. तर आज परमेश्वराच्या वचनाला तुम्ही आणि मी मान देणं फार महत्वाचं आहे. म्हणा आमेन. फार गरजेचं आहे. एखादा कार्यक्रम असेल तर मनुष्य त्या आनंदामध्ये सहभागी होतो, आणि एखादा दुःखाचा कार्यक्रम असेल तर आपण दुःखामध्ये देखील सहभागी होतो. आता झालं पण पाहिजे, कारण जर तुम्ही आणि मी देवाचा ऐकत आहोत, देवाचा शब्द पाळत आहोत, तर आज तुमचा आणि माझा वैरी कोणीच नाही. म्हणून आपल्याला जे लोक इन्व्हिटेशन देत आहे, आमंत्रण देत आहे, त्या आमंत्रणामध्ये तुम्हाला आणि मला जायला पाहिजे. ते आनंदाचं आमंत्रण असू द्या, कार्यक्रम असू द्या, लग्न असू द्या, घरभरणी असू द्या, किंवा अजून कुठला कार्यक्रम असू द्या, त्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला आणि मला सहभागी होणं फार महत्वाचं आहे. मग आपल्याला जगिक लोक बोलावणार आहेत आणि त्या कार्यक्रमाला तुम्हाला आणि मला जाणं गरजेचं आहे, कारण का आनंद आहे त्या ठिकाणी. इन्व्हिटेशन, आमंत्रण जर तुम्हाला असेल तर तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी जाणं फार गरजेचं आहे. आणि दुःख असेल, एखादा माणूस मेला, मयत झाली त्याच्या घरामध्ये, कुटुंबामध्ये, आणि आपल्याला ही वार्ता समजली फोनच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा कोणाच्या कानाच्या द्वारे, बोलण्याच्या द्वारे आम्ही या गोष्टी ऐकल्यात, तर देवाच्या लोकांनो त्या दुःखामध्ये देखील तुम्हाला आणि मला सहभागी होणं गरजेचं आहे. बरोबर आहे की नाही? पण मनुष्य प्राणी हा चुकीचा पुतळा आहे. काय आहे?
काय आहे? आणि मग पवित्र शास्त्रामध्ये तुम्ही आम्ही पाहतो की भरपूर ठिकाणी बायबलमध्ये लिहिलंय की तुम्ही आनंद करा, आनंद करा, आनंद करा, आनंद करा असं लिहिलं आहे. पुष्कळ ठिकाणी लिहिलं आहे पवित्र शास्त्रामध्ये, काय करा? आनंद करा, आनंद करा. आणि काही ठिकाणी लिहिलं आहे आनंद करू नका. तुम्ही आणि मी आज सुज्ञान लोक आहोत, प्रौढ लोक आहोत. कुठं आनंद करायचा आणि कुठं दुःख करायचं हे तुम्हाला आणि मला सांगावं नाही लागत. पण काही लोक तुम्ही आणि जरी पाहिले तर मैतीच्या ठिकाणी ते लोक आनंद करत असतात, हसत असतात. पाहिले का तुम्ही असे लोक? मैतीच्या ठिकाणी ज्या ठिकाणी दुःखित बातमी घडलेली आहे त्या ठिकाणी लोक आनंद करतात, त्या ठिकाणी हसतात. मग त्यामधून तुम्हाला मला काय दिसतं? कदाचित त्यांचा तो शत्रू आहे, तो गेला आणि म्हणून त्या लोकांना काय झाला, तिकडं उल्हास झाला, त्या लोकांना त्या ठिकाणी आनंद झाला आणि ते त्या ठिकाणी हसू लागले. येशू मसीह की. तर कोणाला सांगावा कुठं आनंद करावा, कोणाला सांगावा कुठं दुःख करावा. जिथं आनंद करायचा तिथं आनंद करा, जिथं दुःख करायचं तिथं तुम्ही आणि मी काय करा, दुःख करा. प्रत्येक वेळ देवाने पृथ्वी तलावरती मानवाला दिली आहे. काही आनंदाची वेळ आहे, काही दुःखाची वेळ आहे, काही हसण्याची वेळ आहे, काही रडण्याची वेळ आहे, खाण्याची वेळ आहे, झोपण्याची वेळ आहे. अशा उपदेशकाच्या पुस्तकामध्ये तुम्हाला आणि मला बघायला मिळत आहे. प्रत्येक गोष्टीला ईश्वराने, परमेश्वराने समय दिलेला आहे आणि त्या समयामध्ये, त्या क्षणामध्ये आम्हाला त्याच गोष्टी करणं फार महत्वाचं आहे. पण काही काही लोकांना ते सांगावं लागतं की बाबा हसू नको, या ठिकाणी दुःखित गोष्ट घडलेली आहे. येशू मसीह की दुसऱ्यांचं वाटुळं झालेलं पाहून, दुसऱ्यांचं नुकसान झालेलं पाहून, दुसरा व्यक्ती खड्ड्यात पडलेला पाहून, एखाद्या व्यक्तीचा हात मोडलेला पाहून, एखाद्या व्यक्तीचा पाय मोडलेला पाहून, एखादा व्यक्ती ऍक्सिडेंट झाल्यानंतर हॉस्पिटलमध्ये जाऊन त्याच्या तोंडावरती ऑक्सिजन लावलेला आहे, मृत्यूच्या दाढीमध्ये तो व्यक्ती आहे. आणि मग काही लोकांना खूप उल्हास होतो, एन्जॉय करतात लोक. काही काही लोक हॉटेलमध्ये जाऊन पार्ट्या करतात. माझा दुश्मन गेला दवाखान्यामध्ये, आता बरोबर बाहेर येणारच नाही लोक. उल्हास करतात, आनंद करतात. आणि ज्यावेळेस तुम्ही आणि मी या जगिक लोकांकडे पाहतो, जगिक लोकांमध्ये अनेक क्षणाक्षणाला दुश्मन उभा आहे, शत्रू उभा आहेत. आणि मग हे जगिक लोक जर तुम्ही आणि मी जरी पाहिले ना, तर एखाद्या आपल्या वैऱ्याला किंवा एखाद्या शत्रूला जर अशा काही गोष्टी जर झाल्या झाल्या किंवा घडल्या त्यांच्या जीवनात, घरात, कुटुंबात, तर इकडे पार्ट्या करतात, आनंद करतात, सेलिब्रेशन करतात. का? दुश्मन त्यांचा हरला, त्यांच्या कोणी नादी लागणार नाही आता. पण तुम्ही आणि मी आज परमेश्वराचे लोक आहोत. कोणाचे लोक आहोत? परमेशाला स्तवा निरंतर, परमेशाला स्तवा. देवाच्या लोकांना बोला, परमेशाला
स्तवा निरंतर, परमेशाला स्तवा, नित्यतयाच्या पवित्र स्थानी, नित्यतयाच्या पवित्र स्थानी, जगदीशाला स्तवा, जगदीशाला स्तवा निरंतर, परमेशाला स्तवा, जगदीशाला स्तवा निरंतर, परमेशाला स्तवा.
आमेन. जर आम्ही देवाला भजत आहोत, देवाची आम्ही पूजा अर्चना करत आहोत, देवाची आम्ही भक्ती करत आहोत, देवाची आम्ही स्तुती आणि स्तवन करत आहोत, देवाच्या इच्छेप्रमाणे आम्ही जर जगत आहोत, देवाचा शब्द आमच्या कानावरती पडत आहे, देवाच्या पायाजवळ आम्ही बसत आहोत, देवाच्या पवित्र नावाचा आम्ही जप करत आहोत, धन्यवाद करत आहोत, त्याचं पवित्र शास्त्र जर तुम्ही आणि मी वाचत आहोत, त्याच्या पवित्र शास्त्रावर तुम्ही आणि मी चिंतन आणि मनन करत आहोत, तर परमेश्वराच्या लोकांनो, तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये त्या परमेश्वराला तुम्ही आणि मी जागा दिलेली राहण्यासाठी.
तो परमेश्वर तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये, तुमच्या आणि माझ्या हृदयामध्ये राहायला आलेला आहे. आणि मग जर परमेश्वर तुमच्या आणि माझ्या हृदयामध्ये जर राहायला आलेला आहे तर या जगामध्ये आमचा कोणी शत्रू नाहीये. जगामध्ये आमचा कुणी दुश्मन नाही, कुणी आमचा वैरी नाहीये.
कोणी शत्रू नाही.
ही सेवा कार्य करत असताना आम्हाला नाना प्रकारच्या त्रासाला सामोरे जावं लागत आहे, संकटाला सामोरे जावं लागत आहे. लोक आम्हाला बोलतात, लोक आम्हाला नावं ठेवतात, लोक आम्हाला तुच्छ लेखतात, लोक आमची निंदा करतात, लोक आमचा छळ करतात, लोक आम्हाला मारतात, लोक आम्हाला हाणतात, लोक आम्हाला शिव्या देतात. जे काही करायचं ते लोक करतात. पण पवित्र शास्त्रामध्ये असं प्रखर रीतीने लिहिलं आहे, ज्यावेळेस तुझे वैरी तुला छळतील त्यांना तू आशीर्वाद दे. आमेन.
आमेन.
माझे वैरी ज्यावेळेस मला त्रास देतील त्या वैऱ्यांसाठी तू प्रार्थना कर.
हालेलुया.
काय कर?
प्रार्थना.
ज्यावेळेस तुझ्या एका गालावरती मारल, तू दुसरा गाल पुढं करून त्या माणसाला, त्या स्त्रीला आशीर्वाद दे. ज्यावेळेस लोक तुला शिव्या देतील त्यावेळेस तू धन्य आहे, तू त्या लोकांसाठी प्रार्थना कर. ज्यावेळेस लोक आम्हाला नाना प्रकारच्या गोष्टीने छळत असतात, जगातले लोक म्हणते बघा हे शत्रू आहे, जगातले लोक म्हणतात पहा हे वैरी आहेत, पण आमचा कोणी वैरी नाहीये, आमचा कोणी दुश्मन नाहीये. आमेन.
आमेन.
आमचा कोणी दुश्मन, जे आम्हाला वाईट जीवनामध्ये करू इच्छितात, आमच्या जीवनातून, आमच्या मुखातून त्या लोकांसाठी आज आशीर्वादच निघतील बाहेर.
नाही.
आमेन.
आमेन.
आमच्या मुखातून देखील आशीर्वादच बाहेर निघणार आहे, कारण आम्ही परमेश्वराच्या पावलावरती पाऊल देऊन ख्रिस्ताच्या शब्दाचं आचरण करण्यासाठी आम्ही सदैव तयार आहोत. कारण आमच्या प्रभूने, आमच्या ख्रिस्ताने आम्हाला हीच गोष्ट शिकवलेली आहे. आणि म्हणून या संपूर्ण सृष्टीमध्ये, या संपूर्ण जगामध्ये आज पवित्र शास्त्राचा जगातले लोक आदर्श घेतात आणि पवित्र शास्त्राला लोक आज मानतात. कारण जगातल्या पुस्तकांमध्ये आणि पवित्र शास्त्रांमध्ये हा मोठा बदल तुम्हाला आणि मला दिसतो. पवित्र शास्त्रामध्ये लिहिलं आहे की तू आपल्या शत्रूवर प्रेम कर.
काय म्हटलेलं आहे? म्हणजे बायबल तुम्हाला आणि मला ज्या गोष्टी शिकवतं, अतिशय चांगल्या गोष्टी देवाने तुम्हाला आणि मला शिकवलेल्या आहेत. आणि म्हणून आज तुम्हाला आणि मला दुसऱ्यांचं वाईट होताना पाहून केव्हाच आनंद होणार नाही. जर दुसऱ्यांचं वाईट होऊन आम्हाला, आमच्या मनाला, आमच्या हृदयाला जर उल्हास होत आहे, आनंद होत आहे, आम्ही एन्जॉय करत आहे, आम्ही टाळ्या वाजवत आहे, तर आमच्यामध्ये देवाचा आत्मा नसून आमच्यामध्ये सैतानाचा, राक्षसाचा आत्मा आहे. येशू प्रभू की
जय.
आमच्यामध्ये कोणाचा आत्मा आहे हे आम्ही तपासलं पाहिजेत. कारण आज भाऊ पडेल, उद्या मित्र पडेल, परादेशी बहीण पडेल, अजून कोणीतरी खड्ड्यामध्ये पडेल. पण देवाच्या लोकांना तुम्ही जर आनंद करत असाल तर देवाचा आत्मा फार दुःखी होणार आहे. कारण देवाच्या आत्म्याला अशा गोष्टी पाहून केव्हाच आनंद होणार नाही. येशू मसीह की दुसऱ्यांचं वाईट झालेले पाहून आनंद करणे म्हणजे त्या व्यक्तीचं किंवा त्या मनुष्याचं अधिक वाईट आपल्या मनामध्ये सोचणं आहे किंवा करणं आहे.
जय.
त्याचं थोडं झालेलं असेल तर आपण म्हणतो अजून त्याचं वाईट झालं पाहिजे, थोडाफार राहिला जगायचा तर मरायला पाहिजेत. हालेलुया. पुन्हा एकदा वचन वाचूया. तुझा वैरी पडला तर त्याबद्दल आनंद मानू नको. देवाच्या लोकांना आपल्याला वैरीच नाहीये आणि वैरी आपण धरू नये. दुश्मन आपल्या पुढं नाही, आपला कुणी दुश्मन नाहीच या जगामध्ये. म्हणा सगळेजण आमेन. मला दुश्मन नाही रे बाबा. लोक षडयंत्र करू द्या, काही करू द्या, कसं करू द्या, कसं करू द्या, पण आमचा वैरी कोणी नाही. येशू मसीह की तुझा वैरी पडला तर त्याबद्दल आनंद मानू नको. पुढं काय लिहिलं आहे? तो
तो जमीनदोस्त झाल्याने तुझे मन उल्हासू नये.
हा तो जमीन दोस्त म्हणजे माती जरी मिळाला तरी तू काय करू नको, उल्हास करू नको.
उल्हास मानू नको.
म्हणा मी उल्हास करत नाही,
मी उल्हास करत नाही.
मी आनंद करत नाही.
मी आनंद करत नाही.
म्हणून या ठिकाणी शलमोन राजाने सुंदर वचन लिहिलं आहे की जगामधल्या लोकांमध्ये आणि देवाच्या लोकांमध्ये फार मोठा फरक आहे.
येस.
आज सेवा कार्य करत असताना सेवेमध्ये सेवक लोक सेवक लोकांचे वैरी आहेत.
ज्यांना अनुभव आला असेल त्यांना ते माहीत असेल. मंडळीतले लोक मंडळीचे वैरी झालेले आहेत. मंडळी पास्टरांचे आणि पास्टर मंडळीचा विरोधक झालेला आहे. ते मी नाही सांगत, ते पवित्र शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. आपण बोलतो मुखानं, माझा वैरी कोणी नाहीये, परंतु आज आपल्या आत्म्याचे जर परीक्षण तुम्ही आणि मी जर केलं तर तुमच्या आणि माझ्या लक्षात येईल की आज मंडळीमध्ये, कलिशियामध्ये, चर्चमध्ये, सेवकाईमध्ये किंवा प्रार्थनेशाली योद्धे एकत्र येणारे त्यांच्यामध्ये देखील आज वैरपणा दिसतो, दुश्मनकी दिसते, भेदभाव आज दिसत आहे. तर मग हा गुण कुठला आहे, हा स्वभाव कुठला आहे? तर देवाच्या लोकांनो, जर तुम्ही आणि मी देवाचं वचन ऐकत आहोत तर आपला वैरी कोणी नाहीये. शैतान ज्यावेळेस हरण त्यावेळेस तुम्ही आणि मी आनंद करायला पाहिजे. एखादा मृत माणूस सैतानाच्या तावडीतून ज्यावेळेस बाहेर निघल तुम्ही त्यावेळेस आनंद केला पाहिजे.
हालेलुया.
एखादा खड्ड्यातून किंवा संकटातून ज्यावेळेस प्रभूच्या नावाने बाहेर निघल त्यावेळेस तुम्ही आणि उल्हास केला पाहिजे. जेव्हा एखादा हरवलेला मेंढरू देवाच्या राज्यामध्ये आलं पाहिजे त्यावेळेस तुम्ही आणि मी उल्हास आणि आनंद केला पाहिजे. जेव्हा एखादा दारू पिणारा मनुष्य प्रभूच्या राज्यामध्ये आला पाहिजे, सैतानाच्या जाळ्यातून सापळ्यातून तो सुटला पाहिजे, त्यावेळेस तुम्हाला आणि मला आनंद केला पाहिजे. ज्यावेळेस देवाचं काम गावामध्ये वाढू लागतं त्यावेळेस तुम्ही आणि मी आनंद केला पाहिजे. जेव्हा मंडळीमध्ये, चर्चमध्ये काहीतरी साहित्य येऊ लागतं, चेअर येऊ लागतात, वाजवण्याचं साहित्य येऊ लागतं, त्यावेळेस तुम्ही उल्हास आणि मी आनंद केला पाहिजे. ज्यावेळेस चांगल्या चांगल्या गोष्टी घडत जातात त्यावेळेस देवाच्या लोकांना तुम्ही आणि मी आनंद केला पाहिजे, आनंद केला पाहिजे. पण आज बऱ्याच ठिकाणी तुम्ही आणि मी पाहतो आनंद करण्याचं बाजूला राहिलं, वैरपणा जास्त वाढलेला आहे, दुश्मनकी जास्त वाढलेली आहे. आणि जिथं दुश्मनकी वाढली आहे, वैरपणा ज्या ठिकाणी वाढला आहे त्या ठिकाणी परमेश्वराचा पवित्र आत्मा त्या माणसाला स्पर्श करू शकत नाही. म्हणा आमेन. पवित्र आत्मा त्या माणसासंग, त्या महिलेसंग बोलू शकणार नाही, त्या तिच्या हृदयाची, त्याच्या हृदयाची तो भेट घेऊ शकणार नाही.
का? कारण मन हे आपलं भरलेलं आहे कपटानं. मनुष्याचं हृदय जे आहे पवित्र शास्त्रामध्ये लिहिलंय कपटी आहे. कसं आहे?
कपटी.
कपटी आहे. आणि त्याच्या मनामध्ये चालणारे एकमेव विचार सदैव वाईट असतात, वाईट असतात, वाईट असतात. हालेलुया. सदैव वाईट विचार असतात. कुणी मनुष्य असू द्या, आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये, डोक्यामध्ये, हृदयामध्ये या वाईट कल्पना, वाईट योजना, वाईट प्लॅन येतच असतात. आणि मग चर्चमध्ये, मंडळीमध्ये एकमेकांचं टिपान बसत नाही, एकमेकांचं बोलणं एकमेकांबरोबर होत नाही, एकमेकांना आपण हेल्प करू शकत नाही, एकमेकांना आपण सहाय्य करू शकत नाही, एकमेकांना आपण मदत करू शकत नाही. आणि मग त्या ठिकाणी दुष्टाला, मग त्या ठिकाणी सैतानाला खेळण्यासाठी जागा मिळते. मग त्या चर्चमध्ये, त्या मंडळीमध्ये दुष्ट आत्मा जो आहे आपल्या दोघांच्या मध्ये उभा राहणार. आणि मग तेरा मुईदार और मेरा मुईदार, आणि सैतान मध्ये येऊन उभा राहतो. तो इकडे बघतो, हा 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 हा, इकडे पाहतो, हा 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 हा, झालं माझं काम. हे फार गंभीर आहे. पवित्र शास्त्रामध्ये लिहिलंय, आपल्या वैऱ्याला संधी देऊ नका. म्हणजे सैतानाला आपल्या जीवनामध्ये, आपल्या मंडळीमध्ये, आपल्या कलिशामध्ये, आपल्या घरामध्ये संधी देऊच नका. सैतान नाना प्रकारचे प्लॅन आखत आहे, योजना आखत आहे की तुमची आणि माझी वैरपणा कसा झाला पाहिजे, तुमची आणि माझी फाटाफूट कशी झाली पाहिजे, तुमची आणि माझी ताटातूट कशी झाली पाहिजे, तुमची आणि माझी दानादीन कशी झाली पाहिजेत, तुम्ही आणि मी एकमेकांबरोबर बोललं नाही पाहिजेत. सैतान नाना प्रकारच्या प्लॅनिंगने आपल्याबरोबर गेम खेळण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु आपलं हे कर्तव्य आहे की आपण प्रार्थनापूर्वक त्या सैतानाला आपल्यामध्ये येऊ नाही दिलं पाहिजे. कारण मी पडलो तर मंडळीला आनंद होईल आणि मंडळी पडली तर मला आनंद होईल. मग ज्यावेळेस सैतानाचं बोलणं मी ऐकेल, हालेलुया, सैतानाच्या शब्दाला मी ज्यावेळेस वाव देईन त्यावेळेस मला आनंद होईल. वाव, एक्स वाय झेड व्यक्ती पडला, त्याचा पाय मोडला, मी म्हणे बरं झालं, मला लय त्रास दिला त्याने, बरं झालं माझ्या वाटुळ्यावरती होता, बरं झालं माझा अमकं करत होता, तमकं करत होता, लय विरोध केला मला, मला आनंद होईल. परंतु त्या ठिकाणी देवाचा पवित्र आत्मा जर माझ्यामध्ये असेल तर देवाचा पवित्र आत्मा म्हणा, तो तुझा भाऊ आहे, त्याच्यासाठी प्रार्थना कर.
आमेन.
ते तुझं लेकरू आहे आध्यात्मिक, त्याच्यासाठी प्रार्थना कर. ते देवाचे सेवक आहे, त्याच्यासाठी प्रार्थना कर. ती देवाची सेविका आहे, त्याच्यासाठी प्रार्थना कर. म्हणून सैतानाची इच्छा आहे की आमची वैरी वाढत वाढत जावे. सेवेमध्ये, प्रार्थनेमध्ये, मीटिंगमध्ये, गावामध्ये, शहरामध्ये दुश्मन उभे राहावे, माणसं उभे राहावे. आणि तो माणूस कसा उभा राहतो माहितीये का? सैतान जो आहे माणसामध्ये घुसतो. सैतान जो आहे, दुरात्मा जो आहे, तो माणसामध्ये शिरतो आणि माणसामध्ये शिरल्यानंतर त्या ठिकाणी वैर, दुश्मनी निर्माण होते. आणि त्या दुश्मनीने आज मंडळीमध्ये ताटातूट आणि फाटाफूट होण्यास सुरुवात होते. आणि म्हणून देवाच्या वचनात लिहिलं आहे की तुझा वैरी जरी पडला, आमचा जरी वैरी एखादा गावात असेल, शेजारी असेल, आम्हाला भरपूर त्रास देत असेल, तर लक्षात ठेवा, तो वैर्यासाठी तुम्ही आणि मी प्रार्थना करा की त्याचं मन बदललं पाहिजे. देवाच्या लोकांनो, तुम्ही आणि मी देवाचे लोक आहेत, तो मरावा ही आमची इच्छा नाही. जर तो तसाच देवाविना मेला, प्रभूविना जर मेला, तर देव त्याचा झाडा तुम्हाला आणि मला विचारेल. म्हणून तुमचा वैरी या जगामध्ये असेल तर तुम्ही तो पडल्यानंतर किंवा तो मृत्यूच्या जाळ्यामध्ये.